नमस्कार. आकाशला भूमीला ज्या गाडीने किडनॅप केलं असतं त्या गाडीचा नंबर भेटतो. आकाश लगेच जाऊन त्या गाडीचा नंबर ट्रेस करतो. ती गाडी कोणाच्या नावावर आहे, कोणाची आहे हे सगळं आकाशला समजतं. आकाश जाऊन त्या माणसाला भेटतो आणि म्हणतो, ही गाडी तुमची आहे? तेव्हा तो माणूस म्हणतो, हां. मग या दिवशी गाडी कोण चालवत होतं? तेव्हा तो माणूस म्हणतो, त्या दिवशी मी गाडी माझ्या एका मित्राला दिली होती. काय नाव आहे तुमच्या मित्राचं? तो म्हणतो, व्यंकट. मग कुठे राहतो तो? मग तो माणूस व्यंकटचा सर्व ॲड्रेस देतो. आकाश त्या ॲड्रेसवर जातो आणि व्यंकट तिथे दारू पीत बसलेला असतो. आकाश जातो आणि व्यंकटच्या सनसनीत कानाखाली मारतो. तेव्हा तो म्हणतो, ए हात कसा लावलास तू मला आणि आहेस कोण? मला हात लावणारा तू आहेस तरी कोण? तेव्हा आकाश म्हणतो, कोण समजेलच आता, चल. आणि त्याला धक्के मारत मारत बाहेर आणतो आणि चांगलाच तुडतुड तुडवतो. तेव्हा व्यंकटची माणसं म्हणतात, अरे हा आहे कोण आणि का मारतोय? तेव्हा व्यंकट म्हणतो, अरे काय झालं बोल ना, मूर्ख आहेस का, असा का मारतोयस? तेव्हा आकाश म्हणतो, त्या दिवशी तूच माझ्या बायकोला किडनॅप केलंस, कोणाच्या सांगण्यावरून किडनॅप केलं होतंस सांग, नाहीतर आत्ताच्या आत्ता तुला इथे तुझा जीव घेईन मी. व्यंकट म्हणतो, कधी आणि कोणाला मी किडनॅप केलं? तेव्हा आकाश म्हणतो, आता साळसूदपणाचा आव आणू नकोस, त्या दिवशी तू तुझ्या मित्राची गाडी आणि गाडीचा नंबर सांगतो, या नंबरची गाडी घेऊन तू एका बाईला किडनॅप केलं आणि तुझ्यासोबत ही तुझी गँग देखील होती. तुम्ही सगळ्यांनी मिळून ज्या बाईला किडनॅप केलं ती बाई माझी बायको होती. तुम्ही माझ्या बायकोला किडनॅप केलं आणि एका जंगलात नेऊन सोडलं. अरे लाज नाही वाटत तुम्हाला एका बाईला असं करताना, एका बाईशी वागताना लाज नाही वाटली? असं कसं वागायचं ते सुद्धा तुम्हाला कळत नाही. तुम्ही हे का केलं आणि कोणाच्या सांगण्यावरून केलं ते मला सांगा, नाहीतर मी पोलिसांना बोलावलं आहे. कोणत्याही क्षणी पोलीस येथे पोहोचतील आणि मग तुमचं अख्खं आयुष्य जेलमध्ये तुम्हाला सडत बसावं लागेल. आता मात्र व्यंकट आणि त्याची माणसं हादरतात. तेव्हा व्यंकट म्हणतो, साहेब प्लीज प्लीज पोलिसांना नका बोलू, मी तुमच्या पाया पडतो. आणि हात जोडून तो आकाशच्या पाया पडतो आणि म्हणतो, प्लीज साहेब मी तुम्हाला सगळं खरं सांगतो, पण पोलिसांना नका बोलवू ना तुम्ही. तेव्हा आकाश म्हणतो, खरं खरं सांग, नाहीतर पोलीस येतीलच एवढ्यात. तेवढ्यात व्यंकट म्हणतो, मी सांगतो, मी हे सगळं ना पैशासाठी केलं, मला खूप पैशाची गरज होती म्हणून मी हे केलं, मला हे एका बाईने करायला सांगितलं होतं. तेव्हा आकाश म्हणतो, कोण बाई? तेव्हा व्यंकट म्हणतो, रागिणी पटवर्धन. रागिणीचं नाव ऐकताच आकाशच्या पायाखालची जमीनच सरकते. तो म्हणतो, काय? मग आकाश आपल्या मोबाईलमधला रागिणीचा फोटो त्याला दाखवतो आणि विचारतो, नक्की सांग ही बाई होती का? तेव्हा व्यंकट म्हणतो, हो हो साहेब, हीच हीच बाई होती, हिनेच आम्हाला पैसे दिले होते आणि सांगितलं होतं की त्या बाईला उचला आणि एका जंगलात नेऊन सोडा.
त्यावर आकाशला खूपच मोठा धक्का बसतो. आकाश म्हणतो, रागिणी पटवर्धन आत्या, आई असं करू शकते? आई असं कसं करू शकते? का आई भूमीच्या जीवावर उठली आहे? आणि आज देखील भूमीला तिने सगळी कामं करायला लावली, का अशी वागते ती? नाही, आता आईला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागतील. आईला आता जाब विचारलाच पाहिजे. तर आता आकाशचे डोळे उघडले आहे. तर आता आकाश रागिणीचं काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.